जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज आम्ही धरणे धरणे एक दिवसाचं आंदोलन लावलेलं आहे.
कशासाठी केलं?
जातीय दोषातून माझ्यासोबत ग्रामसेवक मॅडम आहेत, त्या आरे रावेची भाषा करून तुझी लायकी वगैरे काय असं बोलले. मग त्याच्या अंतर्गत अट्रॉसिटी अंतर्गत त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा ही माझी मागणी आहे.
दुसरं काय अजून गैरव्यवहार झालाय?
गैरव्यवहार मला विश्वासात न घेता ग्रामपंचायतमध्ये एक मासिक सभा घेतली आणि मासिक सभेमध्ये खोटे बनावट ठराव पास केले आहे.
तुमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर काय करणार पुढं?
आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर सोमवारपासून पूर्ण सहकुटुंब सहपरिवार अमरण उपोषण करणार. समुद्रवाणी ग्रामपंचायत कार्यालयाच्या सध्या जे ग्रामसेवक मॅडम आहेत ते बदलून देणे. दुसरी मागणी समुद्रवाणी ग्रामपंचायतमध्ये माझ्या परवानगीशिवाय एक मासिक सभा झालेली आहे. त्या मासिक सभा माझ्या परमिशनशिवाय घेतलेली आहे आणि बेकायदेशीर आहे, बनावट आहे. त्या मासिक सभेमध्ये जे प्रोसिडिंग वरून घेण्यात आलेले जे ठराव आहेत ते रद्द करण्यात यावे. दुसरी मागणी अशी आहे की श्रीमती शिंदे मॅडम ज्या आहेत त्यांनी माझ्यासोबत ग्रामपंचायतमध्ये आरेवारेची भाषा केलेली आहे आणि त्यांच्यावर अॅट्रॉसिटी ऍक्ट हा गुन्हा दाखल करण्यात यावा ही मागणी आहे. आणि तिसरी मागणी अशी आहे, संतोष राम हनुमंते मालमत्ता क्रमांक 345 हे 345 त्यांच्या परवानगीशिवाय बेकायदेशीर पद्धतीने मोजणी करण्यात आलेली आहे, ती रद्द करण्यात यावी. चौथी मागणी अशी आहे की जातीय द्वेषातून अतिक्रमण नसताना काढण्याचा कट कारस्थान याचा प्रयत्न केला गेला आहे. समुद्रवाणी तसं असेल तर समुद्रवाणी गावातील गाव नकाशाप्रमाणे व ग्रामपंचायत आटाप्रमाणे सर्व गावचे अतिक्रमण काढून देण्यात यावे अशी सन्माननीय कलेक्टर साहेबांना माझी विनंती आहे.
काय घडलं होतं नेमकं त्या प्रकारात? तुम्ही लिहिलंय की जन्म मृत्यू दर नोंदाच्या बाबतीत ते प्रेस नोटमध्ये लिहिलंय त्याला जन्म आणि मृत्यू नोंद जी आहे त्या संदर्भात विवाह नोंदणी ह्या संदर्भात काय गैरव्यवहार झाला तर त्याची जबाबदारी नसणार आहे असं लिहिलंय तुम्ही निवेदनामध्ये. काय प्रकार आहे तो? धरणे आंदोलन केले आणि आमरण उपोषणाचा इशारा दिला. काय नेमका प्रकार घडलाय, काय झालंय?
मी समुद्रवाणीला एक वर्षापूर्वी मी श्रीमती शिंदे अयोध्या शंकर, ग्रामसेवक आहे.
तुमचं नाव सांगा सुरुवातीला.
मी एक वर्षापूर्वी समुद्रवाणीचा पदभार घेतलेला आहे आणि समुद्रवाणीला मला घेण्यासाठी हे सरपंच हनुमंतेच इथं पंचायत समितीला आलेले होते की आम्हाला शिंदे मॅडम द्या, शिंदे मॅडमचं काम चांगलं आहे आणि त्यांनी स्वतःहून माझी मागणी केलेली आहे. आणि त्याच्यानंतर मला पंचायत समितीला त्यांनी आल्यानंतर आम्हाला तुम्हाला घ्यायचं आहे. मी म्हणलं ठीक आहे, चालतंय, माझ्याकडे सध्या पोहणार आहे. तर घेऊ शकता तुम्ही, काय अडचण नाही, मी असं त्यांना म्हणाले. मग त्यांनी मला पंचायत समितीच्या आवारामध्ये पाण्याच्या टाकीपाशी पहिला शब्द त्यांनी सोडला होता की मॅडम तुमच्या समुद्रवाणीमध्ये कोण पाहुणे आहेत का? मी म्हणलं नाही मॅडम, माझे कोण समुद्रवाणी पाहुणे नाहीत. तर ते अशोक शिंदे जंगले तात्या तुमचे पाहुणे आहेत का? मी म्हणलं नाहीत, माझे कोण पाहुणे नाहीत. मी पूर्वी तिथं 5 वर्ष काम केलेलं आहे, त्याच्यामुळं त्यांच्या माझे जरा म्हणजे संबंध आहेत असे जवळचे, त्याच्यामुळं पाहुणे वगैरे कोणी नाही. पण आम्ही ग्रामसेवक असं करतो की जे सत्य सरपंच आहेत त्यांचंच आम्ही ऐकतो आणि त्यांच्या मनाप्रमाणेच आम्ही काम करतो. तर त्यांनी त्यावेळेस मला शब्द दिलेला बोलल्या होत्या की मॅडम तुम्ही मला लहान बहिणीसारखं समजावून घ्यावं लागेल. काय जे सांभाळून घ्यावं लागेल याचा अर्थ नंतर आता माझ्या लक्षात यायला लागलं आहे ती प्रत्येक आठवडी बाजार असतो मंगळवारी समुद्रवाणीचा, प्रत्येक आठवडी बाजाराला त्यांनी मला 5,000चा चेक मजुराच्या मार्फत काढून द्या म्हणते. आमचा काही सोर्स नाही, माझा नवरा काही काम करत नाही, आम्हाला शेतीबाडी नाही, आम्हाला कुठलंच आर्थिक उत्पन्न कुठूनच मिळत नाही. आम्ही फक्त सरपंच पदासाठी एवढ्यासाठीच निवडून आलो आहोत की काहीतरी आमचं कल्याण होईल, काहीतरी आम्ही करू शकू, आमचं लेकराबाळांचं भवितव्य आम्ही घडवू शकू, एवढ्यासाठी मी सरपंच पदावर निवडून आले, अशा त्यांनी मला स्वतः पंचायत समितीच्या आवारात बोललेले आहेत. पण हे शक्य होत नाही, मी त्यांना त्या गोष्टी त्यांच्या करू शकले नाही, म्हणून त्यांनी फक्त जाणीवपूर्वक मला कुठल्याही कामात आडकाठी घालणे. आता परवा 6 तारखेला 5 तारखेला बांधकाम विभागाचं पत्र आलं, रस्त्याचं काम चालू आहे तिथं गावामध्ये, रस्त्याच्या कामात रस्त्यालगत अतिक्रमण जे आहे ते अतिक्रमण काढून घ्या या संदर्भात पत्र आलं. मग मी त्यांच्या व्हॉट्सअपवर ते पत्र टाकलं, मेसेज टाकला, मॅडम आपल्याला उद्याच्या उद्या मासिक बैठक तातडीची घ्यावी लागते असं म्हणून मेसेज टाकला. दुसऱ्या सगळ्या ग्रामपंचायतच्या ग्रुपवर मेसेज टाकला, ग्रामपंचायतच्या ग्रुपवर ते पत्र टाकलं. आणि दुसऱ्या दिवशी मासिक बैठक घेण्यासाठी मी 9:45 वाजता ग्रामपंचायतमध्ये हजर झाले. हजर झाल्यानंतर सरपंच 10:30 वाजता पंचायतमध्ये आल्या. काय पंचायतमध्ये येऊन मला म्हणल्या की तुम्ही कुणाच्या ह्याच्या खाली परवानगी खाली मासिक बैठक बोलावली? मी म्हणलं मॅडम आपल्याला बांधकाम विभागाचं पत्र आलेलं आहे, त्या पत्राच्या अनुषंगाने आपण तातडीची मासिक बैठक कॉल केली आहे. मी तुम्हाला व्हॉट्सअपवर मेसेज टाकला होता, पत्र टाकलं होतं, तर मी सही करत नाही, तुम्ही गाव पुढाऱ्याला घेऊन काय करायचं ते करा असं म्हणले आणि ग्रामपंचायतमधून निघून गेल्या. त्या निघून गेल्यानंतर 9 सदस्य उपस्थित होते, ग्रामस्थांचं निवेदन आलेलं होतं रस्त्याचं अतिक्रमण काढण्याबाबत. त्या निवेदनाच्या आधारे आणि पत्राच्या आधारे मी उपसरपंचांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेतली.
त्यांनी जातीवाचक शिवीगाळ केली म्हणून आरोप केलाय, अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करा म्हणून त्यांच्याकडे व्हिडिओ म्हणून पुरावा आहे, या संदर्भात काय बोलता?
जातीवाचक मी शिवेगाळ केलीच नाही त्यांना, मी त्यांना जातीवाचक एकही शब्द बोललेली नाही. ते जाणून बुजून त्यांना आता काही मुद्दा सापडला किंवा त्यांना आर्थिक मी मदत करीना ह्या हेतून त्यांचं चालू आहे. जातीवाचक शिवीगाळ केली, अट्रॉसिटीचा गुन्हा नोंद करा. अट्रॉसिटीचा गुन्हा नोंद करण्यासाठी काहीतरी मी त्यांना जातीविषयी बोलले पाहिजे ना, तरच माझ्यावर गुन्हा नोंद होईल ना.
तुम्ही ह्याच्या अगोदर ज्या ज्या ठिकाणी काम केलं त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी तुमच्या तक्रारी आहेत असं निवेदनात म्हटलंय त्यांनी.
तक्रारी तर ग्रामपंचायतमध्ये थोड्या मोठ्या तक्रारी होतच असते त्या, अशी कुठली ग्रामपंचायत नाही बिना तक्रारीची. पण माझा आर्थिक व्यवहारामध्ये कुठल्याच ग्रामपंचायतीला ही नाही.
ओके.
सगळ्या ग्रामपंचायतीमध्ये मी सरपंचाबरोबर सलोख्याचीच भाषा वापरते आणि सलोख्यानेच काम करते आहे. ह्यांनी जाणून बुजून त्रास द्यायचा हेतूने ही सगळं चालू केलेलं आहे.
Okay okay.